पण सर, या करारामुळे ब्रिटनमध्ये काम करणाऱ्या भारतीय व्यावसायिकांना, म्हणजे आत्ता जे काम करतात त्या सामाजिक सुरक्षेच्या बाबतीत या करारामुळे मोठा दिलासा मिळणार आहे असं आपल्याला वाटतं, कारण त्याचा उद्योग क्षेत्रावर त्यामुळे काय परिणाम होऊ शकेल?
हं. अ, याचा निश्चितच अ, फरक पडणार आहे त्याचा, कारण भारतात जर का असं बघितलं आपण सध्या तिथे I T professional आहेत, फायनान्शियल सर्व्हिसेस प्रोफेशनल्स आहेत, हेल्थकेअर वर्कर्स आहेत, आर्किटेक्ट आहेत आणि असे अनेक टीचर्स वगैरे आहेत.
हं. हं. हो.
तर ह्या सगळ्यांना या सगळ्या करारचा फरक पडणार आहे.
हं.
एकतर अ, मोठाच फरक जो आहे तो व्हिसा नॉर्म जो आहे त्याचा पडणार आहे.
हं.
आणि अक्षय सरांनी सांगितलं की अगदी योगा टीचर, म्युझिशियन हे जे आहेत हेही तिथे जाऊ शकतात ते, आणि तिकडे जे आहेत त्यांनाही त्याचा फ-, फरक पडणार आहे त्याचा.
हो. हं. म्हणजे आपली जी काही वैशिष्ट्य आहेत, आपल्या परंपरा आहेत, आपल्याकडचं असलेलं कौशल्य आहे, त्या लोकांना खूप चांगला फायदा होईल याचा.
हो. हम्म. हो, हो.
बरोबर.
आणि याच्या व्यतिरिक्त एक म्युच्युअल रिकग्निशन अग्रीमेंट हा एक अ, ह्या करारामध्ये एक, अ, एक करार, करार होत आहे.
हं.
आणि हा करार झाला तर खूप फायदा हा होईल की इकडचे अनेक ज्या क्वालिफिकेशन जे आहेत त्यांना तिथे रिकग्निशन त्यांना मिळ-, मिळत जाईल त्यांना.
हं.
इन, अ, कालच आयसीआय, कारण मी चार्टर्ड अकाउंट असल्यामुळे सांगू शकतो की आयसीआयने एक स्टेटमेंट काढलं की इकडच्या चार्टर्ड अकाउंटंट्सना तिकडचं एक मोठं मार्केट उपलब्ध होईल, कारण इकडच्या सहज त्यांनी तिकडे मान्यता मिळेल त्यांना आणि ते कामं तिकडची घे-, अ, घेऊ शकतात ते.
बरोबर. हां. अरे वाह!
आणि हे नुसते चार्टर्ड अकाउंटसाठीच नाही तर हे आर्किटेक्टसाठी होईल, नर्सेससाठी होईल, अशा बऱ्याच जणांना याचा फायदा होणार आहे आता.
वाह! हं, हं, हं. बरोबर आहे.